सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
मनातील कल्पना चित्रात उमटवली पाहिजे. सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे. अंकलखोप येथे शिवजयंतीनिमित्त चित्रकला स्पर्धा. मुलांनी आपल्या मनातील कल्पना चित्रात उमटवली पाहिजे, तरच या रंगतरंग स्पर्धेचा उद्देश साध्य होईल. यातूनच मुलांच्या कलागुणांना वाव मिळेल, असे मत भगवान पालवे यांनी अंकलखोप येथे व्यक्त केले. अंकलखोप, तालुका पलूस येथील मायभू फाउंडेशनच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त भव्य रंगतरंग चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती. यात 395 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेचे उद्घाटन भिलवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवेंच्या हस्ते करण्यात आलं. या स्पर्धेत शाळेतील पहिली ते नववीच्या सर्व विद्यार्थ्यांनी मोठ्या आनंदाने सहभाग घेतला होता. तसेच पालकांनीही मुलांना या स्पर्धेला प्रोत्साहन दिलं. आपण ज्या गावातील शाळेत शिक्षण घेतले त्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावी या उद्देशाने येथील मायभू फाउंडेशन रंगतरंग या चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं होतं. फाउंडेशनचे अध्यक्ष शीतल सूर्यवंशी यांनी आपल्या मनोगतातून अशाच प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम फाउंडेशनच्या वतीनं वेळोवेळी घेतले जातील. रंगतरंग या चित्रकला स्पर्धेला विद्यार्थ्यांकडून चांगला प्रतिसाद मिळाला.
फाउंडेशनतर्फे महाराजांच्या जयंतीचा कार्यक्रम तसंच तुमच्यासाठी विविध चित्रकला स्पर्धा आणि इतर कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत. तर सर्व आपल्या भागातील सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी सर्व या ठिकाणी अतिशय उत्साहात तुमचं सर्व साहित्य घेऊन या ठिकाणी आलेलं आहात आणि तुम्हाला जे काय चित्र विषय ठरवलं, अतिशय चांगल्या पद्धतीने कुठलाही डोक्यात तुमची जी काय कल्पना येईल, तुमच्या स्वतःच्या मनानं तुम्हाला चित्र काढायचं आहे आणि अतिशय आनंदाच्या वातावरणात तुम्ही ते चित्र काढून इथं जमा करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बक्षीस देण्यात येणार आहे, बरोबर? तरी सर्वांनी अतिशय आनंदात आणि अतिशय उत्साहामध्ये चांगला तुमचा विचार या ठिकाणी मांडायचा आहे चित्राच्या रूपातून आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा या ठिकाणी पार पाडायची आहे. आज महाराजांची त्यानिमित्त.